नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
नवी दिल्ली येथील शास्त्रज्ञ हरिहरन सर, KVK Chhatrapati Sambhajinagar येथील सिद्दीकी सर, अशोक निर्वळ सर व जितुरकर मॅडम यांनी शेतकऱ्यांना मक्का, अद्रक, कापूस पिकाविषयी मार्गदर्शन केले. तसेच पशुपालन, कुक्कुटपालन याविषयी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. दुग्ध व्यवसाय बरोबरच प्रक्रिया उद्योग जर केला तर शेतकऱ्यांना नफा होऊ शकतो. त्याचप्रमाणे शेतीचा पोत सुधारण्यासाठी जैविक निविष्ठा वापरण्याचा सल्ला दिला. यावेळी सरपंच राजेंद्र वाढेकर, शेतकरी योगेश गुंजाळ, पुंडलिक जंगले, मनोहर पाटील जंगले, सुरेश जंगले, तसलीम शहा, अन्नदाता महिला शेतकरी गट सदस्य, पाणी फाउंडेशनचे तालुका समन्वय असलम बेग, सर्व गावकरी मंडळी मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. इंडिया न्यूज 28 वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशीची रिपोर्ट.